नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सर्वप्रथम कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर फळ पिकामध्ये, भाजीपाला पिकामध्ये, तुमचं सर्वच पिकांमध्ये मार्गदर्शन आहे. आणि सर्वप्रथम तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन माहिती नवीन पिकांबद्दल, नवीन व्हरायटीबद्दल आपण देत असतो. आणि यासोबतच आपले जे काही प्रॉडक्ट आहे, जे काही आपलं किट आहे, त्याचे रिझल्ट आणि शेतकऱ्यांची मुलाखत या चॅनलवर येत असते. सगळ्यात महत्त्वाचं हे सगळं करत असताना आपण आलेलो आहे आज छत्रपती संभाजीनगर येथे आलेलो आहे. अ, भाऊंची ओळख करून घेऊ. भाऊ नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. माझं नाव कचरू पर्वत पवार, गाव डोनवाडा, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
हं, हं. संभाजीनगर. अ, आपण आता हा प्लॉट किती दिवसाचा झाला?
पासष्ट दिवसाचा पूर्ण झाला प्लॉट.
याआधी कधी मिरचीचा प्लॉट केला होता का?
केला होता, पण मग तो <laughs> एका महिन्यातच हा थ्रिप्स होऊन हा आता पासष्ट दिवसात झाड झालं.
आटपून गेला होता. आता किती दिवसात झाड झालेलं आहे? आणि पासष्ट दिवसामध्ये याची हाईट किती?
आता बघा तुम्ही, आता कमर अडीच फूट झाली, तिकडे पलीकडे तरी जास्त आहे.
अडीच, तिकडे जास्त आहे.
हां,
अ, ह्या टोकापासून त्या टोकापर्यंत आणि ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत फुलकळी, फुटवा
सेम फुटवा सेम, फुलकळी सेम आणि सेम रिझल्ट. हां,
रिझल्ट सेम आहे. अ, असं काही जाणवत आहे का कुठं थ्रिप्स आली आहे, कोकडा झाला आहे?
नाही थ्रिप्स नाही, थ्रिप्स यायचं अगोदर यायचं थ्रिप्स लगे फवारणी केली तर पण लेवल येऊन जाईल. हां हां
कंट्रोल होऊन जायचं, मिळून जायचं कंट्रोल. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे सगळं करत असताना आता तुम्ही जे काही छत्रपती संभाजीनगरचे शेतकरी असतील किंवा महाराष्ट्रातून सोलापूर, सांगली, सातारा इथं हा बेल्ट मिरचीसाठी खूप प्रसिद्ध आहे, कोल्हापूर साईड, या साईडमध्ये जे काही शेतकरी आज व्हिडिओ बघताय, बरोबर आहे, यांच्यासाठी तुमचा काय सल्ला राहील?
हो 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 अं, माझं त्यांच्यासाठी असा सल्ला आहे की त्यांनी लावाचं नियोजन करूनच मिरचीचा प्लॉट घ्यायचा आणि विशाल सरांचं मार्गदर्शन घेतलं तर अतिउत्तम.
हं. बरोबर, हां बरोबर.
त्यातच हा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं हे मार्गदर्शन घेत असताना जे काही तुमचे स्प्रे नियोजन होते, बरोबर आहे, स्प्रे नियोजनामध्ये किती दिवसाचा गॅप होता?
हो हो चार दिवस
चार दिवसाचा. आणि ड्रिप नियोजनमध्ये
ड्रीप ड्रीप चार दिवस आणि स्प्रे चार दिवस.
स्प्रे चार दिवसांनी.
हां,
खर्च कसा वाटतोय तुम्हाला?
खर्च ठीक आहे.
मापातच आहे.
हा, मापाताचे
ज्या मानाने खर्च केला त्या मानाने प्लॉट तुम्हाला शंभर टक्के मिळाला.
रिझल्ट मिळाला, हा मिळाला, शंभर टक्के मिळाला, शंभर टक्के.
अ, आता जर बघितलं मित्रांनो आपण आता इथं मुलाखत आपण थोडीशी थांबून घेऊ आणि थोडं मार्गदर्शनाच्या बाबतीत येऊ. सर्वप्रथम केलं काहीच नाही, तुम्ही जे प्रॉडक्ट सोडतात पी जी आर म्हणजे बायोलॉजिकल प्रॉडक्ट जे काही सोडता ऑर्गॅनिकमधून, तर ऑर्गॅनिकच आपण सगळं काही देत असतो. एक साधारण पंच्याहत्तर टक्के ऑर्गॅनिक शेती झाली तुमची आत्ता, बरोबर आहे?
हो हो हो
पंच्याहत्तर टक्के ऑर्गॅनिक शेती झालेली आहे मित्रांनो. साधारण इथं आहे सात एकर प्लॉट आहे आणि कुणी जर व्यापारी वर्ग बघत असेल तर त्यांच्यासाठी हा गोल्डन चान्स आहे की पंच्याहत्तर टक्के ऑर्गॅनिक मिरची त्यांना अवेलेबल होईल आणि ती वन स्ट्रोकमध्ये साधारण सात एकरवर आहे.
हो.
मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं हे करत असताना आता जर बघितलं आपण कोकडा येतोय, कोकडा येऊ नये म्हणून सगळ्यात महत्त्वाची फवारणी घ्यायची असेल तर तुम्हाला अल्टिमियर हे सगळ्यात बेस्ट कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला रिझल्ट कसे जाणवले?
हो, बरं वाटलं.
जिवाग्रो कंपनीचं अल्टिमियर आहे, त्यानंतर तुम्हाला पी आय कंपनीचं बोफ्रिया येतं. मेटाडायनो मेटाडायमेट कन्सेप्टमध्ये जे काही तुमचं प्रॉडक्ट आहे जर बघितलं आपण, बोफ्रिया असेल, अल्टिमियर असेल, अलॅक्टो असेल, ग्रासिया असेल, त्यानंतर जर अजून एक प्रॉडक्ट आहे ग्रासिया, ग्रासिया झालं, हे जे काही प्रॉडक्ट आहे याची जर तुम्ही फवारणी घेतली तर तुम्हाला मिरची प्लॉटवर एकदम जबरदस्त ब्लॅक थ्रिप्स असेल, त्यानंतर येलो थ्रिप्स असेल, व्हाईट थ्रिप्स असेल, त्याच्यासाठी नियोजनासाठी चांगले रिझल्ट मिळतात. मारून आता किती चार पाच दिवस झाले ना, पाचवा दिवस आहे.
पाचवा दिवशी आज. आज फवारणीच वेळ आहे आज.
हा फवारणीचा फ- आज परत फवारणी आपली दुसरी.
हं. चार नंतर हा.
तर मित्रांनो साधारण पाच दिवसासाठी त्यांना आतापर्यंत मी तर चेक केलं, मला कुठं जाणवलं नाही थ्रिपचं प्रमाण, तरी देखील आपण आज स्प्रे टाकला म्हणजे पुढचे चार पाच दिवस आपले ओके जातील.
कंट्रोल. हं.
म्हणजे प्रिव्हेंटिव्हमध्ये जर चांगलं काम केलं तर मिरची प्लॉट अतिशय उत्तम येऊ शकतो. तुमच्या प्लॉटवर फुटवा होत नसेल तर सगळ्यात महत्त्वाचं किटमधील एच नाईन्टी एट आपलं, त्यानंतर पंख आहे. त्यानंतर जर बघितलं आपण तर सगळ्यात महत्त्वाचे जे काही मेन मेन प्रॉडक्ट आपले सॅमिग्रो असेल, ग्रीन शाईन असेल, हे जे काही आपण ग्रेडसोबत देतो, देताना तुम्हाला असे प्रत्येक वेळी डोळ्यांनी रिझल्ट बघायला भेटले असतील.
हो, प्रत्येक वेळेस.
मुळी किती निघाली एच नाईन्टी एटने?
मुळी भरपूर आहे.
भरपूर तुफान मुळी.
हो, तुफान मुळी.
त्यानंतर मॅजिक पॉवर सोडलं तर फुलकळी हा डायरेक्ट हे निघतो, गुच्छाच निघतो मुळीचा.
गोळाचा गोळाच एवढा मोठा. हां. गुच्छा आहे, गुच्छा आहे. हं.
आणि मॅजिक पॉवर सोडल्यानंतर फुलकळी झाडावर चमकली का?
चमकली लगेच तिसऱ्या दिवशी. हं, शंभर टक्के.
शंभर टक्के. आणि वरून टोमॅटो स्पेशलचा हात मारला आणि सेटच झाली.
हा.
असं कुजीचं प्रमाण कुठं जाणवतंय का?
नाही नाही, काहीच नाही. एक एक नाही, एक नाही.
कुठंच नाही. पूर्णपणे प्लॉट बघा एकसारखा आहे, पूर्ण प्लॉट दाखवा त्यांना. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं हे मार्गदर्शन घ्यायचं असेल खाली दिलेल्या ऑफिसचे नंबर त्यांना संपर्क करा आणि आपला प्लॉट रजिस्टर करून घ्या, जेणेकरून लागवडीपासून मार्गदर्शन हे परिपूर्ण सल्ला आहे. आणि आता जर बघितलं आपण बघताना साधारण व्हिडिओमध्ये दिसणं क्लिअर थोडं अवघड आहे, पण जर व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्ण बघितलं बारीक निरीक्षण करून तर फुलकळी देखील एका झाडाला साधारण आता किती चमकते आहे,
शे दीडशेच्या आसपास आहे.
बरोबर. आणि काही काही एक साधारण दहा दहा पंधरा पंधरा मिरच्या पण लागून गेल्या, वीस वीस पंचवीस मिरची आहे का?
वीस वीस हा वीस पंचवीसपर्यंत मिरची क्लिअर झाली. हा.
ओके. तर अशा पद्धतीने मित्रांनो मार्गदर्शन योग्य वाटतं तर नक्की घ्या आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूच, तोपर्यंत आता इथं थांबतो. भाऊ धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार.